Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगावात परशुराम जयंती जल्लोषात साजरी, बहुभाषिक ब्राह्मण समाजाचा सहभाग. चाळीसगाव शहरात दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी भगवान परशुराम जयंती असल्यानं बहुभाषिक ब्राह्मण समाज मंडळाच्या वतीनं हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून सायंकाळी शहरातून प्रचंड मोठ्या संख्येनं वाद्यवृंदांसह मिरवणूक काढत आले. यात महिला, तरुण, वृद्ध तसेच बहुभाषिक ब्राह्मण समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. स्टेशन रोड, भडगाव रोड, नेताजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी मिरवणूक येऊन अरिहंत मंगल कार्यालय इथं समारोप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येवर समाज बांधव उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.